श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे पितरांना नैवेद्य कसा दाखवावा. तर सर्वप्रथम पितरांसमोर पाण्याचं भरीव गोल मंडल तयार करून घ्यायचं आहे आणि त्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. त्यानंतर नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थांवर तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि पानाचं देठ पितरांकडे होईल अशा रीतीने ठेवायचं आहे. त्यानंतर प्रथम धूप आणि नंतर दीप असं तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवाळायचं आहे. नंतर पाणी हातात घ्यायचं आणि अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने नैवेद्य दाखवतो त्या पद्धतीने उलट्या दिशेने फिरवायचं आहे. त्यानंतर एक तुळशीपत्र पाण्यात बुडवायचं आणि खालील मंत्र म्हणत पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. ओम प्राणाय स्वधा, ओम अपानाय स्वधा, ओम व्यानाय स्वधा, ओम उदानाय स्वधा, ओम समानाय स्वधा, ओम ब्रह्मणे अमृततत्वायां स्वधा. या पद्धतीने मंत्र म्हणत पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि हातातील तुळशीपत्र पितरांसमोर ठेवून द्यायचं आहे आणि वरील कृती पुन्हा करून दुसरं तुळशीपत्र पुन्हा वाहायचं आहे. या पद्धतीने पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि सर्व पितरांची या पद्धतीने आपण सेवा करायची आहे. माहिती आवडल्या असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.